अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात सतत संकट येत असतात. कितीतरी कितीतरी लोकांच्या कुटुंबात किंवा त्यांच्या घरामध्ये अपघात घडत असतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आजारपण येते. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे वर्षभर आजारपण असते, तर बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीचा आजार बरा झाला की दुसऱ्या व्यक्तीच्या मागे हे आजारपण लागते. घरात सतत आर्थिक चणचण असते, म्हणजे पैसा न येणे किंवा पैसा आला तरी सतत त्याची कमतरता असणे. घरातील एखादा व्यक्ती सतत क्लेश करतो, घरातील पूर्ण वातावरण नकारात्मक करतो. बऱ्याच वेळा घरातील एखाद्या व्यक्तीचा अचानक अपघात घडतो. अपघातात बऱ्याच वेळा तो व्यक्ती दगावतो. आकस्मिक भयानक घटना गोष्टी आपल्या घरात किंवा आपल्या आयुष्यात घडतात. बघा, जेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होतात, म्हणजे क्लेश, कलह, आजारपण, अपयश, प्रगती थांबणे, सतत संकटे, तेव्हा लक्षात ठेवा तुम्हाला काहीतरी पीडा लागलेली आहे. कधीही पीडा आपल्या शत्रूंची असते, कधीही पीडा आपल्याला आपल्याच जवळच्या व्यक्तींची असते. सगळ्यात मोठी पीडा कुठली असेल तर ती शत्रुपीडाच असते. जेव्हा शत्रूचा त्रास आपल्याला सुरू होतो तेव्हा आयुष्यात आपल्याला सतत अपयश येत जाते, प्रत्येक गोष्टीत नजर लागत जाते, प्रत्येक गोष्टीत आपल्याला आपली जी प्रगती आहे ना ती प्रगती पूर्णपणे खुंटत जाते. म्हणून जो कोणी शत्रू असेल त्याला ओळखणं आणि जर काहीही शत्रुपीडा आपल्या पाठीमागे असेल तर ती संपवणं खूप महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. हा एक उपाय जर तुम्ही केलात, हा एक उपाय तुम्ही कुठल्याही शनिवारच्या दिवशी केलात तर तुमच्या आयुष्यात असणारी प्रत्येक पीडा तुमच्या आयुष्यातून, कुटुंबातून, घरातून दूर होईल. घरावर आलेलं येणारं जे काही मोठं संकट असेल ते टळून जाईल. शत्रूचा जो काही त्रास तुम्हाला होत असेल, जी काही तुम्हाला नजर लागत असेल, जे आजारपण आलेलं असेल, आर्थिक चणचण असेल किंवा अन्य कुठल्याही समस्या असेल, त्या एका क्षणात तुमच्या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून निघून जातील. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शनिवारी करायचा आहे. आज शनिवार आहे, तुम्ही आज हा उपाय करा. तुम्ही एखाद्या दिवशी लेट हा व्हिडिओ बघितला तर त्याच्या पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारी हा उपाय करा. पण उपाय शनिवारीच करायचा आहे, कारण बघा जेव्हा आपण असे काही उपाय करतो ते याच दिवशी करतो, कारण हा दिवसच उपाय करण्यासाठी असतो. आता सगळ्यात पहिले यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लागणार आहेत. एक श्रीफळ म्हणजे एक नारळ आणि त्याच्यासोबत एक घ्यायचा आहे लिंबू. एक नारळ आणि एक लिंबू. सगळ्यात पहिले काय करायचं, शनिवारी संध्याकाळी सातच्या पुढे अंधार पडल्या, जेव्हा अंधार पडेल त्या अंधारामध्ये सातच्या पुढे बाराच्या आत एक लिंबू घ्यायचं.
घेतलेलं जे लिंबू आहे हे घरातल्या चारही कोपऱ्यांना, चारही भिंतींना थोडं स्पर्श करायचं. त्यानंतर स्वतःवरून, जिथे तुम्ही आहात तुमच्या स्वतःवरून, तुम्ही पतीसाठी करताय, मुलांसाठी करताय किंवा तुम्ही तुमच्या घरासाठी करताय, तर तुम्ही त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा ते लिंबू उतरवा. स्वतःसाठी करताय, तुम्हाला त्रास होतोय, तुमच्यावरून उतरवा. तुम्ही पतीसाठी करताय, पतीवरून उतरवा. एक लिंबू तुम्ही चार पाच व्यक्तींवरून उतरवलं तरीही चालेल. तुम्ही तुमच्यावरून एकवीस वेळा, पतीवरून एकवीस वेळा, मुलांवरून एकवीस वेळा उतरवा. घराच्या बाहेर या आणि जे आपले मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एकवीस वेळा ते उतरवा. बरोबर एकवीस वेळा. एकवीस वेळा उतरवल्यानंतर हे लिंबू जे आहे हे लिंबू घराच्या बाहेर ठेवायचं, घराच्या आत ते आणायचं नाही. लिंबू घराच्या बाहेर ठेवायचं. तुम्हाला घराच्या आत यायचं आहे आणि आता तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. आता तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. नारळ पाणीवाला असावा, म्हणजे ज्यात पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे. जो नारळ तुम्ही घेतलेला आहे त्या नारळाला काळा धागा बांधायचा. रेशमी मुलायम कुठलाही धागा घ्या, त्या नारळाला सात वेळा गुंडाळा. सातव्या वेळेस त्याला गाठ मारा. नारळाला जेव्हा तुम्ही धागा गुंडाळाल तेव्हा प्रत्येक वेळी तुमच्या शत्रूचं नाव घ्या. आता समजा मी धागा गुंडाळती आणि माझ्या शत्रूचं नाव आहे सौरभ, तर मी फक्त म्हणणार सौरभ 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 सौरभ. समजा माझा शत्रू आहे माझाच मित्र ज्याचं नाव आहे रवींद्र, तर मी म्हणणार रवींद्र रवींद्र रवींद्र. समजा माझी सासू मला त्रास देते आणि माझ्या सासूचं नाव आहे सुलभा, तर मी सुलभा सुलभा म्हणणार. ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होतोय किंवा जे व्यक्ती तुमच्याशी शत्रुत्वाने वागत आहेत त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला तो धागा गुंडाळायचा आहे. आता काळा धागा गुंडाळलेला हा नारळ तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला कुणावरूनही न उतरवता घराच्या बाहेर जायचा आहे. आणि जे मुख्य प्रवेशद्वार आहे, आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून तो एकवीस वेळा उतरवायचा आहे. किती? एकवीस वेळा. आता नारळ एकवीस वेळा उतरवला उतरवलं, लिंबू एकवीस वेळा उतरवलं की तसंच घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराच्या बाहेर जायचं. जे लिंबू घेतलेलं आहे ते लिंबू कापायचं, कट करायचं. कट केलेला कट केल्यानंतर लिंबाच्या दोन फोडी करायच्या. मध्ये कापायचं म्हणजे बरोबर त्याचे दोन भाग होतील. जो पहिला भाग आहे ना, कुठलाही घ्या, जो पहिला भाग तुम्ही घेतलेला आहे ना हा तुम्हाला तुमच्या मागे फेकायचा आहे. तुम्ही असे उभे आहात, तुमच्या मागे फेकायचा आहे. आणि जो दुसरा भाग आहे ना तो तुम्हाला जमिनीवर टाकायचा आहे, खाली. जिथे तुम्ही उभे आहात तिथे तुम्हाला खाली टाकायचा आहे आणि त्याच्यावरती डावा पाय द्यायचा आहे. पुन्हा एकदा एका लिंबू घेतलं, कट केलं, एक लिंबाचा भाग मागे फेकला, दुसऱ्या लिंबाचा भाग जमिनीवर टाकायचा आणि त्याच्यावरती डावा पाय टाकायचा. म्हणजे डावा पाय जो आहे तो त्याच्यावरती ठेवायचा. डाव्या पायाने ते लिंबू अर्ध दाबायचं. आता जो नारळ घेतलेला आहे हा नारळ कुठल्या तरी मोकळ्या जागी घेऊन जायचा, जिथे मोकळी जागा असेल किंवा रान असेल, शेत असेल, अशा ठिकाणी हा नारळ घेऊन जायचा. जाताना एक पाच ते सहा कापराच्या वड्या घेऊन जायच्या आहेत. कापूर पेटवायचा आहे. नारळावरती कापूर ठेवा, आजूबाजूला ठेवला तरीही चालेल. तुम्हाला कापूर पेटवायचा आहे आणि कापूर पेटवून त्याच्यावरती हा नारळ ठेवायचा आहे आणि हा नारळसुद्धा तुम्हाला पेटवायचा आहे. तुम्ही त्या नारळाच्या खाली पण कापूर टाका, वरती पण कापूर टाका, आजूबाजूला पण टाका, जास्तीत जास्त कापराच्या वड्या टाका, पण हा नारळ जो आहे तो नारळ, त्याच्यावर ठेवलेला धागा आणि त्याची जी काही साल आहेत ती तरी पेटली पाहिजेत. अशा पद्धतीने तो नारळ तुम्हाला त्या दिवशी पेटवायचा आहे. नारळ पेटला, थोडी तरी सालं पेटली, त्याचा धागा पेटला की त्याच्यानंतरच तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. घरी येत असताना स्वच्छ हातपाय धुवायचे. घरात आल्यानंतर घरातल्या सगळ्या कोपऱ्यात थोडं थोडं गोमूत्र शिंपडायचं. ज्या व्यक्तीवरून हा उपाय केलाय, पतीवरून केलाय, मुलांवरून केलाय, त्यांना आंघोळ करायला सांगायची, स्नान करायला सांगायचं. तुमच्यावरून तुम्ही स्वतःसाठी केलाय तर तुम्ही स्नान करा. बघा, हा उपाय तुम्ही एक शनिवार करू शकता. तुम्हाला जर वर्षानुवर्षांपासून जर त्रास असेल, जास्तीचा त्रास असेल तर तुम्ही चार शनिवार करा. चार शनिवारांमध्ये तुमचा म्हणजे कितीही पिढ्यांचा पण त्रास असेल, काहीही मोठा दोष असेल, कितीही काही असेल, ते सगळं काही नष्ट होईल. साधा सोपा उपाय आहे हा, तांत्रिक मांत्रिक शास्त्रातील उपाय आहे, जो घरातील अपघात टाळण्यासाठी, घरावरील संकट टाळण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि घरातील प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या उपायाने घरातील नजरबाधा जाईल, घरात येणारं अपयश थांबेल, घरातील नकारात्मकता दूर होईल, कोणी जादूटोणा केला असेल तर त्याचा नाश होईल, कितीही शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर ते सुद्धा कुठेतरी संपून जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.